नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कराड तालुक्याचे सुपुत्र ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांचा आज जन्मदिवस. या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण त्यांचं त्यांच्या मूळ गावी, जन्मगावी स्मारक व्हावं यासाठी गेली सातत्यानं जवळपास 15 वर्षापेक्षा जास्त काळ लढा काही कराड तालुक्यातल्या लोकांनी दिलेला आहे. त्यापैकी एक सचिन पाटील, करवडीचे सुपुत्र, यांनीही ऑलिम्पिक वीर स्वर्गीय खाशाबा जाधव यांचं स्मारक त्यांच्या जन्मगावी व्हावं यासाठी गेली कित्येक दिवस लढा देत आहेत. आज त्यांच्या स्मारकाच्या निमित्तानं त्यांच्या जन्मदिवसाचं औचित्य साधून या कराड तहसील कार्यालयासमोर एक दिवस धरणे आंदोलन म्हणा किंबहुना उपोषण म्हणा या पद्धतीचं आंदोलन करून ते प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे आंदोलन करीत आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. सचिन पाटील सर, तिरंगा रक्षकमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं या आंदोलनाच्या निमित्तानं आणि या आजच्या या ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण प्रशासनाला आणि या राजकीय व्यवस्था किंवा सत्ताधारी लोकांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी सचिन पाटील. 30 जून 2009 रोजी ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांच्या नावानं त्यांच्या गावी स्मारक व्हावं म्हणून खटाव तालुक्याचे तत्कालीन आमदार दिलीपराव येळगावकर यांनी अधिवेशनामध्ये लक्षवेधी सूचना मांडली. सातारचे पालकमंत्री श्री जयंतरावजी पाटील साहेब यांनी त्याला तत्कालीन मंजुरी देऊन संबंधित सर्व विभागांना मंत्र्यांना आदेश पारित करायला लावले की खाशाबा जाधवांच्या जन्मगावी आपलं एक स्मारक व्हावं, त्यासाठी लागणारी जमीन आणि पैसे हे शासनानं उपलब्ध करून दिले गेले. पण काही तांत्रिक अडचणीमुळे आज अखेर संकुल उभं राहिले नाही. त्याचप्रमाणे 2009 रोजी त्यांचा जन्मदिवस हा राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा व्हावा हाही मुद्दा उपस्थित झाला. श्री अजितदादा पवार यांनी शिवछत्रपती पुरस्कारच्या वितरणाच्या सोहळ्यानिमित्तानं एकनाथजी शिंदे साहेबांच्या पुढाकाराने राज्य क्रीडा दिवस साजरा करण्याची अधिसूचना 2024 रोजी जारी केली आणि आज राज्य क्रीडा दिवस साजरा होत आहे. त्यांचं खाशाबा जाधवांचा स्मरण व्हावं, त्यांचा इतिहास पुढच्या पिढीला जतन व्हावा, खेळाच्या मूलभूत सुविधा या निमित्ताने उभ्या राहाव्या, खेळाडू निर्माण व्हावे. भारताचं पहिलं ऑलिम्पिक पदक याच मातीतून जन्माला आलं, पुन्हा याच मातीतून ऑलिम्पिकचे पदक निर्माण खेळाडू तयार व्हावे याच उद्देशानं आम्ही हा छोटासा प्रयत्न करत आहोत. प्रशासनातील अधिकारी आणि मंत्री महोदयांना माझी नम्र विनंती आहे. आम्ही 17 वर्ष झाले ह्या लढा लढतोय. मी, माझे संबंधित सहकारी, क्रीडाप्रेमी, वेळोवेळी मार्गदर्शन करणारे पत्रकार, तुम्ही या माध्यमातून माझी शासनाला एक विनंती आहे की ऑलिम्पिक स्पर्धा ही काय तालुका जिल्हा लेवलची नसती, ती बात भरपूर देशामध्ये खेळली जाते आणि त्याचं मेडल आणण्यासाठी भरपूर कष्ट करावे लागते. त्यासाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करणे ही गरज आहे आणि आज शासन भरपूर खर्च करतं आहे. कराड तालुका नांदलापूर येथे तालुका क्रीडा संकुल समिती सदस्य सचिव यांना बसण्यासाठी टेबल खुर्चीची सुद्धा सोय नाही. मग आपण राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू कसे निर्माण करणार हा मोठा प्रश्न आहे. आणि हाच प्रश्नासाठी मी आज खाशाबा जाधवांच्या जन्मदिवसानिमित्तानं शासनाला सांगू इच्छितो की पहिल्यांदा बसण्याची व्यवस्था करूया, मग मूलभूत सुविधा उपलब्ध करण्यासाठी सर्वांचे विचार विनिमय करून पुढच्या गोष्टी करू. धन्यवाद.
खरं तर ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांचं स्मारक कराड तालुक्यामध्ये व्हावं ही कराड तालुकावासियांची गेली कित्येक वर्षाची मागणी आहे. यासाठी कराड तालुक्यातले काही सुपुत्र यासाठी पाठपुरावा करत आहेत. त्या मागणीच्या अनुषंगानं तत्कालीन मंत्री महोदयांनीही मंजुरी दिल्याचं काही अधिकारी किंवा काही पदाधिकारी सांगतायत. परंतु आज तिरंगा रक्षकच्या माध्यमातून मी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि संबंधित क्रीडा मंत्री, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांना तिरंगा रक्षकच्या माध्यमातून एक सांगू इच्छितो की खरंच या मागणीच्या अनुषंगानं तात्काळ पाठपुरावा करावा आणि कराड तालुकावासियांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या स्वर्गीय ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या स्मारकाची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करावी आणि त्या दृष्टीनं मंत्री महोदय तसेच सातारा जिल्ह्याचे मंत्री देखील त्या दृष्टीने पावले उचलतील अशी अपेक्षा करूया. तिरंगा रक्षकच्या माध्यमातून पुन्हा एकदा या ठिकाणी जे ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या स्मारकासाठी धडपडत आहेत त्यांना शुभेच्छा देऊया आणि थांबूया. जय भीम, जय भारत, जय संविधान.